नमस्कार. आज सावंतवाडीमध्ये एक परिषद होती आहे आणि त्या परिषदेचा विषय आहे की शक्तिपीठ महामार्ग आणि या अ, परिषदेमध्ये मुख्य वक्ते आणि मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचे कैवारी असलेले स्वाभिमानी शेतकरी पक्षाच्या माध्यमातून बळीराजाला बळ देणारं नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी साहेब आपल्यासोबत आहेत. अ, शेट्टी साहेब, गेली दहा वर्ष जर मागचा कालखंड बघितला, शेतकऱ्यांना कोणी वाली उरलंय का असा सवाल निर्माण होतोय. सध्याची तर परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये शक्तिपीठच्या नावाने जे काही भिजत घोंगडं घाललं आहे, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अ, हिताचा विचार किती अ, दृष्टीने केलेला आहे? आपला अभ्यास काय सांगतो?
मग सध्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे राज्यकर्ते आहेत की त्यांना जनतेशी, सामान्य माणसाशी काही देणं घेणं नाही आहे. अनेक जे काय मोठे मोठे खर्चिक प्रकल्प जे घोषित होतात ते जनतेसाठी नाहीतच. महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटायचं आणि ह्या मोठ्या प्रकल्पातून मोठा मलिदा हाणायचा हाच एकमेव हेतू या लोकांचा आहे. शक्तिपीठ ही त्याच त्याचं मोठं उदाहरण आहे. शक्तिपीठाची काही आवश्यकता नसताना या शक्तिपीठ महामार्गातनं शहाऐंशी हजार कोटीमध्ये पन्नास हजार कोटी रुपये म्हणजे जवळपास निम्म्यापेक्षा जास्त रक्कम ही अशा पद्धतीनं वाटप करण्यासाठी, मग त्यातले राजकीय नेते असतील, प्रशासनातले अधिकारी असतील, या सगळ्यांच्यामध्ये वाटपामध्ये हा पैसा जाणार आहे. आणि ह्याची भरपाई कोण करणार आहे तर टोलच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता त्याची भरपाई करणार आहे. आणि एवढे करून पर्यावरणाचं वाटोळं, त्याचबरोबर महापुराच्या सांगली कोल्हापूरला महापुराच्या खाईत लोटायचं आणि सत्तावीस हजार एकरापैकी जवळपास पंचवीस हजार एकर ही बारमाही बागायत असणारी जमीन बेचिराख होणार आहे. एका बाजूला देशामध्ये जी बागायत जमीन आहे ती अजून वाढवायसाठी युद्धपातळीवर प्रयत्न चालू आहेत, इथं मात्र आहे ती बागायत जमीन रस्त्यासाठी वापरायची आणि ती बेचिराख करायचं, असं सगळं कारस्थान चालू आहे. कशासाठी? तर या राजकीय नेत्यां नेत्यांना स्वार्थ साधण्यासाठी पन्नास हजार कोटी रुपयाची त्यांची कमाई व्हावी आणि म्हणून त्यांचा लाळघोटेपणा करणाऱ्या प्रशासनाचे अधिकारी आणि ते सगळे मिळून कारस्थान करतायत. पत्रादेवीचं महात्म्य मी गेल्यावेळी येऊन दाखवलेलं आहे, काय पत्रादेवी आहे की किती मोठं शक्तिपीठ आहे. मग असला हा सगळा उद्योग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कोकणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून हा सा सारा जो काही इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळं इथं उत्खननाला काही मर्यादा आहेत. अशा परिस्थितीमध्ये ग्रीन ट्रिब्यूनकडं परवानगी घ्यायची आणि डोंगर पोखरायचा आणि त्यातून पोखरलेल्या डोंगरातून, कारण सहा पदरी रस्त्यासाठी दोन डोंगर पोखरायचा म्हणजे मोठा भरावा निघणार. हा हा सगळा मायनिंग मायनिंगची तस्करी करणं हाही त्याच्या पाठीमागं फक्त त्याच्यासाठी नाही, परत लेवलिंगच्या नावासाठी खाली परत कटिंग आणि होणार आहे आणि या वृक्षतोड होणार आहे आणि याच्यामध्ये म पर्यावरणाचं वाटोळं होणार आहे.
वृक्षतोड होणार आहे म्हणून पर्यावरणाची ऱ्हास.
आणि आधीच पर्यावरणाचं संतुलन बिघडल्यामुळं गेली सहा महिने महाराष्ट्रातला ग्रामीण भाग त्याची फळं भोगतोय. हे मजा करून शहरात मजेत राहतील हो, पण पर्यावरणाचं जे संतुलन बिघडलं आहे त्याचा फटका कोणाला बसतो? ग्रामीण भागातल्या माणसाला बसतो. तो शेतकरी असो नसो त्याला बसतो. गेली सहा महिने त्याचा अनुभव आम्ही घेतो आणि हे सारे परिणाम कशाचे आहेत? ते ग्लोबल वॉर्मिंगचे असतील किंवा पर्यावरणाचं संतुलन बिघडल्याचे असतील. ह्यांना काय झालं हो? मुंबईत सुरक्षित राहतात ते, मोठ्या शहरात सुरक्षित राहतात. ह्यांना वाहतुकीला ट्रॅफिक जाम व्हायला लागलं तर नवीन उड्डाणपूल बांधतील, मेट्रो बांधतील, अजून काय बांधतील, हे यांचं जीवन सुरक्षित करतील. पण आमचं काय? आम्हाला जगणं मुश्किल झालं हे लक्षात घ्या.
नक्कीच. थोडा एक वेगळा प्रश्न आहे. गेली कित्येक दिवस राहुल गांधी जे असतील किंवा ठाकरे बंधू असतील हे सातत्याने मतचोरीबद्दल बोलतायत. त्यांनी दोन दिवसापूर्वी मोर्चा पण काढला त्याच्यावर. तर मतचोर चोरी जी झाली या संदर्भामध्ये आपण आपला अभ्यास काय?
आपणला आपण नेहमी काय म्हणतो, कर नाही त्याला डर कशाला.
डर कशा?
मला असं वाटतं की जे ज्या गोष्टीचं उत्तर निवडणूक आयोगानं द्यायला पाहिजे त्याचं उत्तर भाजपवाले का देतात हे मला अजून न सुटलेलं कोड आहे. म्हणजे कशासाठी तुम्ही खुलासा करताय? करून द्या ना निवडणूक आयोगाला खुलासा. आणि एवढं काय त्याच्यामध्ये गोपनीयता आहे? खरं तर निवडणूक आयोगानं एक दहावीस vote voting machine E V E V M आणि व्ही व्ही पॅट जे काय असेल ते या राजकीय पक्षांच्या ताब्यात द्यावेत आणि करा ह्याच्यामध्ये कसं हा द्या ना, का देत नाही तुम्ही?
हा सोयराजी.
एवढं काय गोपनीय आहे त्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये काय तुमचं तंत्रज्ञान चोरीला जाईल असं वाटतं का? द्या ना, कर नाही त्याला डर कशाला? द्या दहावीस ई व्ही एम द्या ताब्यात या सगळ्या लोकांचे जे आक्षेप घेतलेले आहेत त्यांच्याकडे, तेही काही अगदी दूध कोळे नाही आहेत. आणि मग होऊन दे ना दूध का दूध आणि पाणी का पाणी, का करत नाही? आणि आणि समजा त्यांनी जर का ते करून दाखवलं तर मग काय, याही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
नक्कीच. शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न, जी तेरा गावं इथे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहेत, गेली कित्येक दिवस हायकोर्टाने त्यांना संरक्षित दिलेलं आहे, मग हे आत्ता कोर्टाचा अवमान नाही का? आणि एकूणच नागपूर ते पत्रादेवीपर्यंत झारापपर्यंत हा जो महामार्ग होतोय शक्तिपीठ, यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या माध्यमातून कसा पद्धतीचा प्रतिसाद लागतोय?
मी या ब बारा जिल्ह्यातून हा शक्तिपीठ महामार्ग जातो आणि बाराही जिल्ह्यामध्ये जाऊन आलेलो आहे. तिथं मेळावे घेतलेले आहेत आणि बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून एक संयुक्त अशी आम्ही कृती समिती तयार केली आहे. आमचा त्याला ठाम विरोध आहे. शेतकऱ्यांनी सर्वे करायला विरोध केलेला आहे. मग अगदी सर्वे करण्यासाठी शेतात पाऊलसुद्धा टाकून दिलेलं नाही शेतकरी. इतके शेतकरी आक्रमक, संतप्त आहेत, आक्रमक आहेत.
संतप्त.
आ त्यामुळं आता मुख्यमंत्र्यांची भाषा बदलली आहे. सा सांगली, कोल्हापूर आणि सो सोलापूर वगळून आम्ही तो पर्यायी मार्ग काढायचा प्रयत्न करतोय असं म्हणतात. त्यालासुद्धा आम्ही मान्यता दिली नाही. आम्हाला नको म्हणजे नको.
पण विरोधक
बाराच्या बारा जिल्ह्यातला हा शक्तिपीठ महामार्ग नको आणि आम्ही विकास विरोधी नाही, लक्षात ठेवा. हा तुम्हाला करायचा नाही गोव्याला आणि नागपूरला जोडायचं ना, खुशाल जोडा. पण आता राष्ट्रीय महामार्गात मार्ग जो आहे रत्नागिरी, हां रत्नागिरी कोल्हापूर म्हणजे रत्नागिरी नागपूर, तो कोल्हापूरपर्यंत सहा पदरी करा, आठ पदरी करा.
ऑलरेडी झाले, त्याला काही प्रॉब्लेम
त्याचे त्याच्याकडे आधीच जमीन अधिग्रहित केलेली आहे. कुणाची काही तक्रार असेल कारण नाही, स्वतःचीच जमीन आहे राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाची.
प्राधिकरणाशी
हां, ती तो रुंद करा. आणि कोल्हापूरनंतर गोव्याला येण्यासाठी सहा रस्ते आहेत, त्यातला कुठलाही एक रस्ता रुंद करून घ्या. कशाला नवीन करायची पाहिजे गरज आहे आज?
अट्टहास कशा?
कशासाठी अट्टहास पाहिजे तुम्हाला? एवढंच आमचं म्हणणं आहे.
नक्कीच आज दिवसभर जवळजवळ दुपारपर्यंत राजू शेट्टी साहेब मार्गदर्शन करणार आहेत. तेरा गावातले ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आपण ते सुद्धा आपण थोड्या वेळात ती परिषद सुद्धा आपण दाखवणार आहोत. तुर्तास धन्यवाद राजू शेट्टी साहेब. सत्यार्थासाठी मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सिंधुदुर्ग, सावंतवाडी.